शहादा शहर आणि परिसरातील विविध भागात नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे शहरात डास, मच्छर आणि चिलट्यांचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे नागरिक त्रस्त झाले असून आरोग्य विभागाने फवारणी करावी अशी मागणी शहरवासियांनी केली आहे. सध्या पालिकेवर प्रशासक राज्य आहे. शहराच्या कानाकोपऱ्यात ठिकठिकाणी घाणीचे ढीग आणि तुंबलेल्या पाण्यामुळे डासांची पैदास वाढली आहे. डासांमुळे नागरिकांना विविध आजाराने ग्रासले असताना पालिकेच्या मलेरिया विभागाकडून नियमित फवारणी आणि धुरळणी केली जात नसल्याने डासांची पैदास वाढली असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. दरम्यान डासांमुळे शहरातील लाखो लोकांचा आरोग्याचा प्रश्न उपस्थित होत आहे. शहराच्या विविध प्रभागांमध्ये ठिकठिकाणी शोषखड्डे नसल्याने मोकळ्या भूखंडांवर पाणी सोडण्यात आले आहे. गटारी उघड्या आहेत. परिणामी डासांची पैदास वाढली असून नागरिकांना नानाविध आजारांना सामना करावा लागत असल्याची परिस्थिती आहे. डोकेदुखी, अंगदुखी, खोकला, सर्दी आणि तापेने शहादेकर फणफणल्याचे चित्र आहे. या विभागाचे कर्मचारी दिवसभर असतात कुठे, असा सवाल उपस्थित होत आहे. दरवर्षी विविध आजार, साथीच्या आजारांचा फैलाव होतो. त्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची जबाबदारी पालिकेच्या आरोग्य विभागाची आहे. संबंधित आरोग्य अधिकारी आणि यंत्रणेला कर्तव्याचा विसर पडल्यामुळे शहादेकरांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. दवाखाने हाऊसफुल. शहरातील लहान मोठे क्लिनिक सध्या रुग्णांनी हाऊसफुल दिसून येत आहेत.
आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहादा शहरतर्फे माननीय मुख्य अधिकारी साहेब यांना डासांबद्दल निवेदन देण्यात आलं. शहादा शहरामध्ये डासांचा खूप प्रभाव वाढला आहे. त्याच्यामुळे रोगराई पसरते व लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे व शहादा शहरामध्ये जे पाटचाळ्या आहेत त्याच्यात घाणाचे साम्राज्य जास्त असल्यामुळे ते सुद्धा आम्ही स्वच्छ करण्यासाठी त्यांना सांगण्यात आलं आहे व लवकरात लवकर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही ते साफसफाई करून व फवारणी करून लवकर उपाययोजना करू असं आश्वासन दिले.
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.